Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील सरस्वतीवाडी येथील शेतकरी विजय जिप्रू आहेर यांच्या कांद्याने भरलेल्या ट्रॉलीसह ट्रॅक्टर चाळीमधून चोरीला गेल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. विजय आहेर यांनी दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये कांदा नेण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉली चाळीत भरून ठेवली होती, परंतु रात्रीच्या वेळी चाळीत ठेवलेला लाल रंगाचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एक्केचाळीस डी तीनशे तीनशे त्र्याऐंशी आणि ट्रॉली क्रमांक एम एच एक्केचाळीस पाचशे एक्क्याण्णव हे दोन्ही कांद्याने पूर्ण भरलेल्या स्थितीत चोरीला गेले आहेत. सकाळी विजय आहेर चाळीत ट्रॅक्टर घेण्यासाठी गेले असता ही बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने घराच्या आजूबाजूला आणि रस्त्याच्या कडेला शोध घेतला, परंतु कुठेच ट्रॅक्टर आढळून आला नाही. त्यामुळे ते मेटाकुटीला आले आहेत. दिवसभर कष्ट करून शेतकरी राबत असताना चोरटे शेतमालावर डल्ला मारत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात पवन विजय आहेर यांनी तक्रार दाखल केली असून पोलीस हवालदार शिंदे पुढील तपास करीत आहेत. चोरीला गेलेल्या ट्रॅक्टरबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास देवळा पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन देवळा पोलिसांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.